तर नमस्कार मित्रांनो, आता मी ज्या शेतात बसलो ना त्या त्या शेतात आपण ज्वारी पेरली होती, म्हणजे हुरडा पेरला होता डाळिंबाच्या बाजूच्या शेतात. तर त्या शेतात मी आता आलो आहे. तर ह्या शेतात ज्वारी उगवलीच नाही, म्हणजे उगवली नाही असं नाही, उगवली आहे पण लयच पातळ आणि कुठंतरी उगवली. हे पाठीमागं जे हिरवं दिसतंय ना तर ते ज्वारी नाही तर ते गवत आहे. ते लव्हाळा नावाचं गवत आहे, म्हणजे तेव्हा मी काढून दाखवतो. हे बघा, हे असं गवत आहे. तर हे गवतच जास्त आलं आहे आपल्या शेतात आणि हे येतच ह्या शेतात तर लय प्रमाण आहे ह्या गवताचं, लवाळाचं. औषध जरी मारलं ना तर हे झाड एकदाच मरतं आणि ह्याच्या बिया खाली असतात ना तर त्या परत उगून येतात. म्हणजे औषधाने मारतात पण जमिनीतल्या बिया परत उगून येतात. आणि गवताचं तर असं असतंय की बिया कुठून येतात काय माहिती, जमिनीत किती बिया आहेत. एकदा औषध मारलं तरी परत एकदा एकदा काढून टाकलं खुरपीलं ना तरी गवत येतं परत. आणि हे बघा, ह्याच्यात ज्वारी अशी उगवली. आता हे बघा, हे ठोंब आहे ना, हा ज्वारीचा ठोंब आहे. परत इकडं हा ठोंब आहे ना तर हा ज्वारीचा आहे, पण लईच असं सापडावं लागतं ज्वारीचे ठोंब, नाही तर आपली ज्वारी आतापर्यंत ही अशी आली असती, एवढी मोठी झाली असती, पण ती उगवलीच नाही. बघा ना, अशा लाईन दिसायला पाहिजे होत्या ज्वारीच्या, पण शेतात लाईनच दिसत नाहीत. हे जे हिरवं दिसतंय ते सत्तर टक्के तर ते हेच आहे, लवाळा गवतच आहे आणि थोडीफार हराळेमध्ये कुठंतरी. नाही तर ज्वारी बघा ना, अशा प्लेन शेतात जर जागा बघितलं ना, प्लेन जागा, तर ज्वारी नाहीच आहे. हे बघा, इथं एक ठोंब आहे, हा हा ठोंब ज्वारीचा आहे आणि परत हा हे एक रोप ज्वारीचं आहे. हे दोनच, बाकी एवढ्या एरियात कुठे ज्वारीच दिसत नाही. हे असं झालंय. तर त्याच्यामुळं मला ना हे असे डबल काम म्हणलं ना लई कंटाळा येतो. मला सकाळी सांगितलं होतं ह्याच्यात गहू पेरायचं म्हणून, आणि दुपार झाली तरी मी पेरायला चालू केलं आहे. डबल काम म्हणलं ना की लई कंटाळा येतो. पण तरी पण आता मला टिफन आणावं लागेल परत, ती मोठीवाली दुसऱ्या भैडूची टिफन आणावं लागेल. मग टिफन आणून परत ह्याच्यात आता गहू पेरायचा. आता हुरडा नाही पेरायचा, कारण की हुरड्याचा सीझन निघून गेला. जास्त उशीर झाल्यावर पाखरं काही ठेवत पण नाहीत आणि उन्हाळ्याच्या टायमिंगला हुरडा आला ना तर कलर पण हिरवा राहत नाही, म्हणजे लगेच पांढरा कलर होतो हुरड्याचा. त्याच्यामुळे ह्याच्यात आता आपल्याला खपली गहू पेरायचा आहे. तर हे बघा, इथं एक लाईन आगली आली बरं का. तर हे बघा, अशी ज्वारी उगवायला पाहिजे होती, अशी दाट वाट अशी, म्हणजे अशा लाईन दिसायला पाहिजे होत्या. आणि मी एवढ्या अंतराने बी सोडलो होतं बरोबर पूर्ण शेतात, पण एवढी एकच लाईन उगवून आली, नाही तर बाकी या शेतात कुठं ज्वारीच उगवली नाही, म्हणजे बऱ्यापैकी जास्त. आता ज्वारीच्या शेतात आपला हे ब बनसी नाही, ह्याला काय म्हणतात, खपली गहू, म्हणजे आम्ही जोड गहू म्हणतो. तर हा जोड गहू आपण पेरायला चालू केला आहे. तर इकडं टिफन आहे आणि एवढं शेत मी पेरले, पण ह्या लाईनी लाईनी दिसतात त्या. पण प्रॉब्लेम ह्याच्यात आहे ना की हे बघा, हे बी आहे ना तर हे उघडं पडतंय, म्हणजे झाकतच नाही, वापसाच व्यवस्थित नाही. माती जरा घट्ट होऊन बसते ना, तर त्याच्यामुळे माती परत अशी जुळूनच येत नाही. म्हणजे मोकळी माती असते ना, अशी खाली ढासळी असते.
पण हे जरा घट्ट माती ना, म्हणजे वापसा व्यवस्थित नाही, ओल ओल जास्त आहे, तर त्याच्यामुळं माती तशीच डोंगर होऊन राहते आणि ह्याच्यावर माती अशी पडतच नाही. हे बघा, हिथं पण उघडे आणि इकडच्या बाजूला हिथं पण उघडंच आहे हे बी. हे बघा, हे बी आहे ना, तर हे उघडंच असं पडलंय. आणि बाकी इकडं हिथं नाही उघडं पडलं, पण सगळ्यात इकडच्या पहिले जे तास आहे ना, तर ह्याच्यात पण हे बघा, हे बी असंच उघडं राहिले. इथं दोन तीन बिया उघड्या राहिल्यात, पण वापसा नाही. पण करणार तरी काय, ज्वारीला ओल नव्हती त्याच्यामुळे ती उगवली नाही. तरी पाणी दिलं होतं बरं का ज्वारीला आपण, पण उशीर झाला थोडा पाणी द्यायला, तर त्याच्यामुळे ज्वारी उगवलीच नाही. मग आता आपण खपली गहू पेरतोय, बघूया काय होते. गहू पेरायचं तर झालाय पूर्ण शेतातला, पूर्ण शेतातला गहू पेरायचा झालाय. तिकडे शेवटला पेरले, तिकडे बगळे थांबलेत ना दोन चार, तिकडे शेवटला पेरले. आणि टिफनी ताणली मी बैलगाडीपाशी. आता ह्या रासण्या उद्याच्यालाच घेऊ, कारण की आता नॉर्मल थोडं थोडं पाऊस यायला लागलाय. जर लक्ष दिलं ना तर असं वाटतं की पाऊस यायला लागला, म्हणजे थोडा थोडा पाऊस आहे, पण सुरू झाला आता. तर त्याच्यामुळे आता रासण्या उद्याच्यालाच घेऊ. आज काय झालं, पेरायला चालू करायलाच उशीर झाला ना, दुपारच्या नंतर दोन वाजता पेरायला लागलो, तर त्याच्यामुळे मग आज रासण्या होणारच नाहीत. आता उद्याच्याला रासण्या घेऊ. तर लवकर पेरायला लागलो असतो ना सकाळ सकाळी, मग झालं असतं. पण काय होतं ना, कंटाळा येतो यार, डबल परत परत तेच कामं म्हणलं ना, मग कंटाळाच येतो. अगोदरच्या शेतात ज्वारी पेरली होती आणि परत त्याच्या अगोदर शेताला मी दोन तीन वेळेस आवत आणलं होतं, ती मशागत आणि ते परत ज्वारी उगवलं. मग असं म्हटलं की मग मला कंटाळा येतो डबल डबल तेच काम म्हणलं की. पण करावं तर लागतेच मला, सुट्टी तर काही नाही. ती पण बैलगाडीत पॅक करून ठेवली, बैलांना चरायला सोडलं होतं, बैल गेले पुढे, तर मी पण जातो तिकडंच. कारण की आपण हरभरा ज्या शेतात पेरलं होतं ना, तर तिथं लाकड्यावर सोडलेले, तर ते लाकड्यावर इकडं घेऊन यायचंय, म्हणजे आपल्याला ह्या शेतात आवत आणायला. ह्याला मी पाणी पाजून घरी बांधलं होतं, परत पप्पाने आणून ह्याला आणि ह्याच्या आईला इथं चरायला बांधले. मी आता बैलांना थोडं झोपणारच आहे, पण आता जरा कामाला चाललेत ना, तर जरा गुपचूप खाता येते, तर त्याच्यामुळे थोडं खाऊन देतो त्यांना अर्धा तास बैलांना. म्हणजे गवत पण एवढं ताजं नाही, पण तरी जरा गुपचूप खाता येते, कारण कामाला चाललेत. आणि हे दोघं, चला आता हे लाकड्यावर घेऊन चाललोय मी रासण्या घ्यायला, म्हणजे निस-, नेऊन सोडायचं आपल्याला त्या शेतात. आता रासण्या तर उद्याच्याला घ्यायच्यात, फक्त नेऊन सोडतो मी त्या शेतात. मित्रांनो, एक कडीचे साईडचे आठ तास आणलंय मी, इथल्या कडीच पण आणलंय आणि पाठीमागं आहे ना खालच्या कडीचं, तर तिकडचं पण एक आठ तास आणलंय मी. आणि आता आज सोडणार आहे मी, कारण की आज तर रास्त्या घेऊन होणारच नाही, परंतु परत मला घरचे पण काम आहेत, आपलं हिऱ्याला खिलेरीला त्यांच्या जागेवर बांधायचे ना, तर त्याच्यामुळं आता घेऊन जातो. परत हरण्याला पाणी पाजायचं राहिलं असेल, हरण्याला पण पाणी पाजायचं, त्याच्यामुळे आता मी बैल सोडतो.
मी अ, तिफन देण्यासाठी गेलो होतो, तिफन देऊन आलो आता. तिफन. बैल पाणी पित आहेत बरं का आता. आणि मित्रांनो, ह्या हौदात ना एक पांढऱ्या रेषा दिसते बरं का. हिथं एक पांढरी रेषा दिसती, हिथं एक दिसती, तर त्या बरोबर दोन रेषा दिसतात बरं का, हिथं पण दोन. आणि समोर बघा एक मोठी रेष आहे पांढरी. तर झालं काय तुम्हाला सांगतो, मी हिऱ्याला अ, सकाळी पाण्यावर आणलं होतं, तो पाणी पिला आणि त्याच्यानंतर मला त्याला धुवायची इच्छा झाली. तर मी ते त्या भिंतीच्या पलीकडून ह- हौदाच्या तिथं होतो आणि तिथे एक पांढरा डब्बा असतो बरं का हौदात, पांढरा एक मग मग असतो. तर त्या मगने त्याच्या अंगावर पाणी मारत होतो, तर इकडून मी त्याच्या तोंडावर पाणी मारलं, मागं गेला, परत मागून एकदा हुसकीला आणि पाणी मारलं, तर तो डायरेक्ट त्यांनी हौदातच उडी घेतली, हौदातच पडला तो. मग परत इथून हौदातून पलीकडे गेला आणि पलीकडच्या बाजून निघाला. थोडंसं त्याच्या पायाला लागलंय. तो ह्याच्या आधी पण एकदा हौदात पडला होता हिऱ्या, पण एक थोडंसं त्याच्या पायाला लागलं हिऱ्याच्या, माझ्याकडूनच लागलं ते, म्हणजे हौदाची भिंत लागली त्याला थोडीशी. मग काय निघला बरोबर पाण्याच्या बाहेर. आणि पाण्याच्या बाहेर निघल्यावर मी त्याच्या मोहरकीला धरलं आणि मग धुतला म्हणजे. आणि त्याने चोळून पण दिलं ना माझ्या अंग म्हणजे अंगाला सारखं वडावड करत होता. गुरांना कसं धुतानी बांधायला पाहिजे पॅक, म्हणजे सवय न असेल तर चालतंय, पण सवय नसल्यावर ह्यांना बांधायलाच पाहिजे. आता मी खिलोरीला न्यायला आलोय हिऱ्या, तर इथंच दूध प्यायला लागलाय, पिऊ द्या इथंच. बघा मी त्याच्या अंगावर आज पाणी जरी शिंपडलं ना तरी किती पांढरा स्वच्छ वाटतंय. त्याला कुठल्या पायाला लागलं होतं, मागच्या पायाला घासलं होतं बरं का हौद, म्हणजे पुढच्या पायाने त्याने उडी घेतली, पण मागच्या पायाने कुठेतरी त्याला लागलं होतं. थांब नाही हिरे, बरं जाऊ दे, ते शेपूट मारते सारखं. पण अलीकडच्या का पलीकडच्या पायाला मधल्या बाजून त्याला लागले थोडंसं नॉर्मल.